याच्यात इकडे बोला, जोरात बोला बघा. आज भिवंडी लोकसभेमध्ये शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेसचे बाळ्यामामा बहुसंख्य मतांनी विजयी झालेले आहेत. काय तुमची प्रतिक्रिया?
खरं तर बाल्यामामा विजय होणार हा आम्हाला सर्वांना विश्वास होता. संपूर्ण राष्ट्रवादी युवक टीम, विधानसभा अध्यक्ष असतील, विधानसभा कार्याध्यक्ष असतील, मी जिल्हा सरचिटणीस व प्रवक्ता म्हणून काम करतोय. तर ह्या संपूर्ण युवक बॉडीने आज बाल्यामामांसाठी फार प्रयत्न केले, बाल्यामामांना विजयी करण्यासाठी प्रयत्न केले. याचं कारण एवढंच आहे की बाल्यामामा हा सच्चा माणूस आहे, बाल्यामामा हा फसवा माणूस नाही, म्हणून आम्ही बाल्यामामाच्या पाठीमागे.
भाजपच्या कपिल पाटील यांची हॅट्रिक थांबवली गेली आणि एका केंद्रीय मंत्र्याचा आज पराभव केलेला आहे, काय सांगाल?
कसं असतं साहेब, हॅट्रिक हटवण्याचं काम खरं तर एक लक्षात ठेवलं पाहिजे. हॅट्रिक तोच हटवतो ज्याच्यामध्ये दम आणि मसल पॉवर असते. हे लोक मसल पॉवरचा, दंडमशाहीचा चुकीचा वापर करत होते, परंतु मामाने त्याचा सद्भावनेसाठी वापर केला आणि ही सद्भावना जनसामान्यांसोबत आहे. आजही कपिल पाटील साहेबांनी जे कामं केलेत त्या कामाला खोडून काढलं, जे जगापुढं त्यांचं पितळ उघडं केलं आणि उघडं करून खऱ्या कामांचा आशीर्वाद घेऊन मामा उमेदवारी म्हणून पुढे आलात आणि मामा विजयी झालात. कारण का तर मामांनी तळागाळातील लोकांच्यासाठी काम केलं आणि तळागाळातल्या लोकांच्या प्रश्नाला हाक दिली, म्हणून बाला मामा विजय झाले. बाला मामा संघर्ष करो, बाला मामा संघर्ष करो. अरे आपकी बार, अरे आपकी बार.